Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केल्याप्रकरणी जन्मदात्या पित्यास 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की स्वतःच्याच अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केल्याप्रकरणी होळ तालुका, फलटण, जिल्हा सातारा येथील नराधम बाप सचिन दत्तात्रय गिरी याला फलटण येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री PV चतुर यांनी 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठवली आहे. सदर खटल्याची थोडक्यात हकीकत खालीलप्रमाणे. आरोपी सचिन दत्तात्रय गिरी यांनी 2019 साली त्याची अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी आल्यानंतर ती कपडे काढून घरातील वापरायचे कपडे शोधत असताना तिचे अंतर्वस्त्रे काढून तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला होता. सदरची हकीकत पीडित मुलीने रडत रडत तिच्या आईला सांगितल्यानंतर पीडित मुलीच्या आईने फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवली होती. तदनंतर पीडित मुलीचा जबाब नोंदवून फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री PV Nagtilak यांनी आरोपीस अटक करून पुढील तपास करून आरोपीविरुद्ध फलटण न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले होते. तसेच या कामी आरोपी यांनी पत्नीने मुलीला हाताशी धरून आपल्याविरुद्ध खोटी केस केली आहे असा बचाव घेतला होता. केसचे कामी सरकार पक्षातर्फे एकंदरीत 6 साक्षीदार तपासण्यात आले होते. पीडितेची आई व पीडिता हिचा जबाब पाहता आरोपी यांनी गुन्हा केला असल्याचे दिसून येत आहे. तसेच त्यांनी साक्षही विश्वासार्ह असून त्यामध्ये शंका घेण्यासारखे काही निष्पन्न झालेले नाही. अशा परिस्थितीमध्ये आरोपी यांनी गुन्हा केल्याचे सिद्ध होत असल्याने आरोपी यांना जास्तीत जास्त सजा देण्यात यावी असा युक्तिवाद व जोरदार प्रतिपादन सरकारी पक्षातर्फे विशेष सरकारी वकील श्री फिरोज मिर्झाबाई शेख यांनी केले होते. सरकार पक्षाने सादर केलेला पुरावा व श्री शेख यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपी सचिन दत्तात्रय गिरी याला स्वतःच्याच अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केल्याप्रकरणी न्यायालयाने 10 वर्षे सश्रम कारावास व 6,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर केसकडे होळ पंचक्रोशीतील लोकांचे लक्ष वेधून राहिले होते. न्यायालयाने अल्पवयीन मुलीला शासनाने योजनेनुसार नुकसान भरपाई द्यावी असे देखील आदेशात म्हटले आहे. सरकार पक्षातर्फे केसचे कामी विशेष सरकारी वकील श्री फिरोज मिर्झाबाई शेख यांनी काम चालवले. त्यांना प्रॉसिक्युशन कोर्टच्या सहकारी सौ साधना कदम, सौ मेघा ननवरे व अमोल घोरपडे यांनी मोलाचे सहकार्य केले. फलटण येथील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सलग 2 दिवशी 2 या ठिकाणी बलात्काराच्या घटनेच्या विरोधातले निकाल देण्यात आले असून यामुळे अशा घटनांना चाप बसण्यास मदत होणार असल्याचं या ठिकाणी नमूद केलं जात आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.